दरम्यान नागपूर जिल्हा बँक प्रकरणी सुनील केदार यांना दोषी करार देण्यात आलेला आहे. ही अत्यंत मोठी बातमी आहे. कोर्टाची कारवाई अजूनही सुरू आहे. आज शिक्षा सुनावली जाईल, निकाल सुनावला जाईल. कोर्टानं सुनील केदार बँकेचे तत्कालीन अध्यक्ष, त्याचबरोबर केतन शेठ, अशोक चौधरी या तिघांसह आणखी 3 रोखे दलाल असे एकूण 6 जणांना दोषी मानलंय. रजत वशिष्ठ माहिती देतात. रजत, कोर्टानं काय म्हटलंय?
ज्ञानदा, नुकतंच कोर्टाची कारवाई सुरू झालेली आहे. एक आरोपी वैयक्तिकरित्या हजर नाही आहे, त्यामुळे तो आरोपी जो आहे तो व्हिडिओ कॉन्फरन्सिंगने कोर्टाच्या कारवाईला जोडला गेला आणि इतर 8 आरोपी कोर्टरूममध्ये हजर आहे. काही वेळापूर्वीच न्यायाधीशांनी या 150 कोटीच्या जो घोटाळा होता बँकेचा, त्या प्रकरणामध्ये आरोपी क्रमांक 1 ते 4 आणि आणखी इतर 2 आरोपी ज्याच्यामध्ये सुनील केदार यांचाही समावेश आहे, अशा 6 आरोपींना दोषी ठरवलेला आहे. दोषी ठरवलेले जे आरोपी त्याच्यामध्ये सुनील केदार बँकेचे तत्कालीन अध्यक्ष होते, सोबतच बँकेचे जे तत्कालीन व्यवस्थापक होते अशोक चौधरी, त्यांनाही दोषी मानण्यात आलेला आहे. या प्रकरणात जो मुख्य रोखे दलाल होता केतन शेठ, ज्याच्या माध्यमातून विविध खाजगी कंपन्यांमध्ये बँकेची ही रक्कम जी आहे ती गुंतवण्यात आलेली होती, त्यालाही न्यायालयाने दोषी मानलेला आहे. सोबतच इतर आणखी 3 रोखे दलाल आहेत त्यांनाही दोषी मानण्यात आलेला आहे. त्यामुळे एकूण 6 आरोपी जे आहेत ते दोषी मानण्यात आलेले आहेत. तर इतर जे 3 रोखे दलाल आहेत त्यांना त्यांची भूमिका फारशी नसल्यामुळे निर्दोष जाहीर करण्यात आलेलं आहे. सध्या जे दोषी मानण्यात आलेले 6 आरोपी या प्रकरणातील आहेत त्यांच्याबद्दल शिक्षा काय असेल याचा युक्तिवाद सुरू आहे. न्यायालयाच्या नियमाप्रमाणे दोषसिद्ध झाल्यानंतरही जो आरोपी असतो आणि आरोपीचे जे वकील असतात त्यांना कमीत कमी शिक्षा देण्यात यावी, त्यांचा जी भूमिका या प्रकरणामध्ये ती कशी निर्दोषत्वाकडे जाते असं सांगण्याचा एक आणखी एक संधी दिली जाते आणि त्याच संधीप्रमाणे नैसर्गिक न्यायाच्या तत्वानुसार सध्या दोषी जे ठरवण्यात आलेले त्यांचे वकील जे आहेत ते शिक्षेच्या प्रमाणाबद्दल युक्तिवाद करत आहेत. ज्ञानदा.
धन्यवाद रजत या सगळ्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.